मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले रजनेश शेठ पावशे काटे मानवली अ, यांचा दुडकी आणि हेमंत शेठ फुलोरे दोरली यांचा गुज्जर. अ, मला वाटतं तिसऱ्यांदा गाडी पळाली ही गाडी आणि आज पण गुलाल चांगला झालेला, काय बोलाल?
हो, आज आम्हाला खुशी आहे का आमचा गुलाल झाला. गुज्जर आणि दुडकी पहिल्यांदा पळाली इथे अ, दीपक बिंजोरला आणि पहिले गटाला आम्ही जिंकला होता, गटपास पण केला होता.
बिंजोरला.
आमच्या भाऊजींचाच बैल आहे, आमची बहीण दिलेली आहे हेमंत फुलोरे यांना, त्यांचा बैल गुज्जर म्हणून नवीन खरेदी आहे, तो आमच्या
अ, गाडी जमून झाली का नाव होता बिंजोरला काय?
अ, जमून झाली जमून झाली. आम्हाला बिंजोरला फिरवायला गेलो होता, ते ते पण फिरवायला होते, ते बोलले का चला आपणच केलो म्हणून, मग ते जमून झाली आमची.
बरोबर आहे. आणि दुडकी आणि गुज्जर अशी गाडी मला वाटतं ही छान पळते.
हम्म.
अ, गट पण खूप अंतरात काढला होता गाडीने आणि आज पण चांगली गाडी पळाली. समोरची गाडी पण खूप चांगली होती, काय बोला?
खूप समोरची गाडी मैब्या होता डोंबिवलीचा आणि शिलगावचा अं, बाजी होता. चांगली गाडी होती, चांगली गाडी, मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
बरोबर आहे. आणि आज गुलाल मिळाला, या गुलाला विषय ड्रायव्हर कोण बसवला, काय बोलाल?
सूरज ड्रायव्हर गोरपेकर हे होते आमच्या गाडीचे ड्रायव्हर आणि गाडी खूप चांगली पळाली आणि गाडी अशीच सतत गुलालमध्ये आम्ही ठेवू.
बरोबर आहे. आणि या सीझनला मला वाटतं जितका नाव दुडकीचा झालाय, खरोखर एक छान अशी मला मला वाटतं एक वस्तू तुमच्या दावणीला आली. पण त्याच्यानंतर मी बघतो ना चांगले चांगले पैर, आता बघा नामांकित गाडा मालक म्हणजे हेमंत शेठ फुलोरे, जरी तुमचं नातेवाईक असलं तरी या सीझन आपल्या या क्षेत्रामध्ये नाता असो किंवा भाऊ असो, ज्याचा बैल पळतोय त्यालाच मिळतोय.
हम्म. बरोबर.
तसंच आज तुमचं दुडकी पळतोय म्हणून चांगला असा पैरा घडून आणला, काय बोलाल?
हो, चांगला भेटला आम्हाला पेरा, चांगला भेटला आणि चांगली गाडी पळाली आज आमची.
बरोबर. अ, हिंदकेसरी हरण्याच्या दावणीला कुठेतरी एक नवीन सितारा उभरतोय, काय बोला?
नक्की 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 आण्याचं नाव करेल, आण्यासारखंच नाव करेल आपण. एकदम मस्त गाडी पळाली.
अ, भविष्य कसं वाटतं तुम्हाला या गाडीचा, दुडकी आणि गुज्जरचा?
आता दोघे दोनदाच आहेत आता सध्या तरी, भविष्य खूप आहे त्यांना, चांगली गाडी पळेल भविष्य.
बरोबर आहे. अ, मैदानाविषयी काय दोन शब्द बोलाल, कारण कुठे
चांगलं चांगलं नियोजन केलं मैदानाला, चांगलं नियोजन आहे, खाली चांगलं नियोजन आहे आणि चांगलं झालं म्हणजे चांगलं.
बरोबर आहे. अ, चला जास्त वेळ नाही घेत, बैला पण भरल्यात आणि सर्व जे सहकारी आहे त्यांच्याविषयी काय बोलाल, कारण बघा सर्वांची साथ असल्यानंतरच गुलाल मिळेल.
सर्व सर्व मित्रपरिवार आहे आमचा, सर्व मित्रपरिवार आहे, अर्धे भाऊजी आहेत, अर्धे मित्रपरिवार आहे.
तर चालेल, धन्यवाद देईन तुम्हाला मी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देईन.
धन्यवाद.